आपण इथे महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर आलेलो आहोत, लाडकी_बहीण_योजना.maharashtra.in. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, ही जी वेबसाईट आहे ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे आपली, आपणास माहीतच आहे. आणि जर माहीत नसेल तर मी आता आपला हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये मी पहिली कमेंटमध्ये मी माझं तुम्हाला या आपल्या सरकारी पोर्टलची लिंक देणार आहे. तर तुम्ही त्या लिंकवर टच करून तुम्ही ekyc करू शकतात. तर बघा, आता इथून म्हणजे स्टार्टिंगपासूनच तुम्हाला कळेल की आता हे सगळं
नवीन ekyc वेबसाईटवर ekyc कशी करायची हा संपूर्ण व्हिडिओ, मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर. खाली डावीकडे माझा प्रोफाईल फोटो आहे सर्कलमध्ये, त्याखाली पांढरा त्रिकोण आहे, त्यावर टच करा आणि तुम्ही सर्व व्हिडिओ नीट बघा आणि लगेच ekyc करा.